आपण पहिल्या डेमॉन्स्ट्रेशनमध्ये हे पाहिलं की जेव्हा आपण माळीवर नामस्मरण करतो तेव्हा आपल्या शरीरातील सकारात्मक ऊर्जेमध्ये वाढ होते. आता आपण दुसरं डेमॉन्स्ट्रेशन हे करणार आहे की समजा तुमच्याकडे माळ उपलब्ध नाही आहे आणि तरीसुद्धा नामस्मरणाचा फायदा तुम्हाला होईल का, हे आपण आता ह्या दुसऱ्या डेमॉन्स्ट्रेशनमध्ये चेक करणार आहोत. त्याकरिता मी सर्वप्रथम आजींची पुन्हा ओरिजिनल ऑरा मोजते. मोहिनी हरमकर यांची पॉझिटिव्ह एनर्जी किती टक्के आहे? पुन्हा मशीनने मला 60% व्हॅल्यू दिलेली आहे. मोहिनी आजींची ओरिजिनल ऑरा म्हणजे ओरिजिनल पॉझिटिव्ह एनर्जी आहे ऑरामधली 60%. आता मी आजींना विनंती करेन की त्यांनी मनातल्या मनात ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. जसं जसं आजी मनातल्या मनात ओम नमः शिवायचा जप करत आहे तसं तसं परत त्यांच्या शरीरातली सकारात्मक ऊर्जा वाढते आहे. म्हणजे यावरूनच अर्थ काय निघतो आहे की तुम्ही माळ वापरा किंवा नका वापरू, पण नामस्मरण हे नक्कीच तुमच्या शरीरावर सकारात्मक परिणाम जाणवेल. आता आजींना मी विनंती करते जप थांबवण्यासाठी. जसं आजींनी जप थांबवलेला आहे तशीच परत त्यांची ऊर्जा जी आहे ती 60% आलेली आहे. आता आजींनी जो जप केला होता तो मनातल्या मनात केला. आता आपण त्यांना म्हणूया की तुम्ही मोठ्याने जप करायचा आहे. मोठ्याने म्हणा आजी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
बघा, आजींनी मोठ्याने जप केला ओम नमः शिवायचा, तर मशीन पुन्हा सकारात्मक ऊर्जा 100% दाखवते आहे.
शिवाय
यावरून आपण काय समजू शकतो की तुम्ही मनातल्या मनात केला किंवा मोठ्याने जप केला तरीही तुमची सकारात्मक ऊर्जा ही वाढणारच. धन्यवाद.
तुम्हाला अजून कुठले कुठले व्हिडिओज पाहायला आवडतील हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.